भारत देशातील पहिल्या महिला शिक्षिका असणाऱ्या सावित्रीमाई फुले यांनी आपल्या शिकवणीतून समस्त महिलांना शिक्षणाची प्रेरणा दिली. त्यांनी आपले संपूर्ण जीवन महिला सक्षमीकरणासाठी अर्पण केले. अशा थोर समाजसुधारिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती कर्जत तालुक्यातील आवळस येथील श्रावस्ती बुद्धविहारामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय बौद्ध महासभा, बुद्धभूषण मित्रमंडळ आणि सावित्री महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. यावेळी बालिकांनी सावित्रीमाई यांची वेशभूषा करून त्यांच्या जीवनावर आधारित भाषण व गायन केले. शिवाय या कार्यक्रमाला उपस्थित असणारे बुद्धभूषण मंडळाचे अध्यक्ष संतोष जाधव, भारतीय बौद्ध महासभा कर्जत शाखेच्या महिला संस्कार अध्यक्षा दीपाली जाधव, उपासिका दीपिका जाधव यांनी उपस्थितांना ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांच्याविषयी अनमोल प्रबोधनपर प्रेरणादायी विचार व्यक्त करत महिलांचे मनोबल वाढवण्यास सहकार्य केले. यावेळी सर्व उपासक, उपासिका, बालमित्र मंडळ व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Karjat लाईव्हसाठी जतीन मोरे, वावोशी.